बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
हा काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, माजी आमदार ऋतुराज पाटील. भारताचे पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या 81व्या जयंतीनिमित्त आज काँग्रेस पक्षाच्या वतीने सद्भावना दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. ही सद्भावना दौड आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. माजी आमदार ऋतुराज पाटील यांच्या हस्ते ज्योत प्रज्वलित करून या सद्भावना दौडची राजर्षी शाहू समाधी स्थळापासून सुरुवात करण्यात आली. यानंतर ही दौड CPR चौक मार्गे Dasara Chowk, Venus corner, Dabholkar corner, Shri Vateshwar Mahadev मंदिर, स्वर्गीय राजीव गांधी यांच्या पुतळ्याजवळ या सद्भावना दौडची सांगता करण्यात आली. यावेळी अमर रहे अमर रहे राजीवजी गांधी अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. माजी आमदार ऋतुराज पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष सचिन चव्हाण, राजेश लाटकर यांच्यासह उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करून राजीव गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी माजी आमदार ऋतुराज पाटील म्हणाले,
आज राजीव गांधी जयंतीच्या निमित्तानं गेले अनेक वर्ष आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांच्या माध्यमातून सद्भावना दौडचं नियोजन केलं जात होतं. आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय PN साहेबांचा विचार हा काँग्रेस विचार आहे आणि तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, त्या उद्देशानं ही सद्भावना दौड चालू करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. गेले अनेक वर्ष सातत्यानं PN साहेबांच्या बरोबर आम्ही सगळेजण सद्भावना दौडमध्ये सहभागी होत होतो आणि मग आज खऱ्या अर्थानं राजीव गांधींचा विचार, काँग्रेस पक्षाचा विचार, आदरणीय स्वर्गीय PN Patil साहेबांचा विचार हा पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी हे सातत्य ठेवण्याचा प्रयत्न आज आम्ही सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज इथं सुरुवात केलेली आहे.
काँग्रेसच्या वतीनं दरवर्षी सद्भावना दौडचं आयोजन करण्यात येईल असंही माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी सांगितलं. या सद्भावना दौडवेळी आनंद माने, माजी उपमहापौर संजय मोहिते, बाळासाहेब सरनाईक, बबनराव रानगे, मोहन सालपे, दुर्वास कदम, ईश्वर परमार, प्रवीण पाटील, रिया सुभेदार, जय पटकारे, उत्तम शेटके, तौफिक मुलानी, धनंजय सावंत, पूजा आरडे, हेमा लुगडे, वैशाली महाडिक, निर्मला सालढाणा, सरलाताई पाटील, भारती पवार, डॉक्टर प्रमोद बुलबुले, शुभम शिरहट्टी, आकाश शेलार, रणजित पवार, उमेश पाडळकर यांच्यासह काँग्रेसचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. maza maharashtra news साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.